Three Cheersच्या संक्रांतस्पेशल एपिसोडमध्ये मी आली आहे रेवती श्रोत्रिय यांच्याकडे. आज रेवतीताईंनी संक्रांतीच्या निमित्ताने केल्यात tilgulachya vadya, पण त्याच्यात थोडा एक बदल आहे. तो काय बदल आहे ते आपण रेवतीताईलाच विचारूया. रेवतीताई, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. तू इतके छान छान वेगवेगळे पदार्थ माझ्या चॅनलवर दाखवतेस.
Thank you.
सगळ्यात आधी तिने आपल्याला जिलबी करून दाखवली होती. त्या जिलबीच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. त्याच्यात टिप्स होत्या, त्या टिप्स तुम्हाला खूप आवडल्या. तर अशाच या टिप्स आपल्याला आजही रेवतीताईकडनं मिळणार आहेत. रेवतीताई, तिळगुळाच्या वड्यांविषयी काय सांगशील?
आता असं म्हणलं तर ह्या tilgulachya vadya पण माझ्या आईकडनं मी शिकलेली आहे.
बर.
आणि ह्याच्यात स्पेशालिटी एक अशी की ह्या पातळ आहेत पण ह्या कडक नाही आहेत.
अच्छा.
ह्या अशा पटकन मोडतात, म्हणजे खुसखुशीत पातळ लाटलेल्या tilgulachya vadya ही त्याची स्पेशालिटी.
अच्छा. ओके. बर.
वड्या सगळेच करतात पातळ वड्या, पण ह्या अगदी खुसखुशीत आहेत.
हो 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 हो. ओके. पाक करता येणं हे त्यामागचं स्किल असेल.
हो हो हो, नक्कीच.
सो रेवतीताईकडनं आपण समजून घेऊया की पाक नेमका कसा करायचा आणि या वड्या नेमक्या कशा करायच्या. सो हे पाहण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आपण आता tilgulachya vadya बघणार आहोत. त्याच्यासाठीचं साहित्य दाखवते. साहित्य अगदी कमी आहे नंबरनी. म्हणजे मी आता पाऊण वाटी तिळाचं कूट घेतलंय. ते खूप बारीक केलं नाही, त्यात तुम्हाला थोडे थोडे तीळ पण दिसतात आणि कूट पण दिसतंय.
हो.
पाऊण वाटी दाण्याचं कूट घेतलंय. आता हे ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्ण तिळाच्या कुटाच्या करू शकता, कमी जास्त प्रमाण करू शकता, पण दोन्ही मिळून 1.5 वाटी झालं पाहिजे.
ओके.
नुसत्या अख्ख्या तिळाचं पण करता येतं, म्हणजे अख्खे तीळ 1.5 वाटी घेतले तरी हरकत नाही, तुमचा चॉईस आहे. मी नेहमी हे दोन्ही मिक्स करून 1.5 वाटी घेते.
ओके.
आणि 1 वाटी गच्च भरलेली म्हणजे शीखभर गूळ घेतलाय. त्याच्यासाठी मी 1 चमचा तूप वापरणार आहे. आणि हे मिश्रण एकत्र केल्यावर त्याच्यामध्ये 1-2 चिमटी वेलदोड्याची पूड घालणार आहे. ही पण ऑप्शनल आहे, कारण ह्याला ऑलरेडी इतका खमंगपणा असतो, वेलदोडा घालायचा की नाही हा प्रश्न पूर्णपणे तुमचा असेल.
ओके.
आणि इथे मी पूर्वतयारी म्हणून लाटायला परात, लाटणं आणि कापायला सुरी ह्या तिन्ही गोष्टी ग्रीस करून ठेवल्यात साजूक तुपाने.
ओके.
तर आता आपण tilachya vadya कशा करायच्या ते बघूया. आता आपण हे तिळाचं कूट, दाण्याचं कूट, वेलदोडा 1-2 चिमटी, असं घालून हे मिक्स करून ठेवूया. हे आधी घाईने मिक्स अशासाठी करून ठेवायचं, नंतर त्या वड्या झाल्या की खूप फास्ट पुढची प्रोसिजर असते, तेव्हा हलवायला वेळच नसतो. त्यामुळे आत्ताच हे असं मिश्रण तयार करून घेऊया. ह्याच्या कढईखाली गॅस लावूया. तो जो एक वाटी गूळ घेतला होता तो मी आता कढईत घालते. त्याच्यावर एक चमचा तूप घालते. ह्या चमच्यानी हे हलवूया आपण. गूळ तसा बऱ्यापैकी बारीक चिरून घेतलाय आणि मी गूळ साधाच वापरलाय, मी चिक्कीचा गूळ वापरत नाही. जरा सुरुवातीला किंचित गॅस मोठा ठेवून हलवून घेऊया, कारण आपण समोरच उभे आहोत हलवायला, म्हणजे तो गूळ जरा लवकर विरघळेल. खडे मोडले की मग पाकाची प्रोसिजर बघू आपण. ह्याच्यात एक थेंबही पाणी घालायचं नाही, मात्र फक्त चमचाभर तूप घालायचं. खडे सगळे मोडून घेऊयात. जरा गॅस बारीक करते, ते मोडेपर्यंत खाली लागेल नाही. आता जो त्या पहिला गुळाचा पिवळा रंग होता तो बदलून बघा थोडासा रंग बदललाय, पण अजून जरा खडे विरघळतात, त्यामुळे गॅस मंदच ठेवलाय.
हो.
छान सगळा विरघळला की मग आपण पाक कसा बघायचा ते मी तुम्हाला सांगते. हे खूप फास्ट होतं, अजिबात वेळ लागत नाही या वड्यांना. घरात जर सगळं साहित्य तयार असलं की अक्षरशः 5 मिनिटात या वड्या होतात. संक्रांत ते रथसप्तमी या काळात कोणी पाहुणे घरी येणार असतील, घरात जर तिळगुळ शिल्लक नसेल तर त्यांची वर्दी आल्याबरोबर आपण करायला घेतल्या तरी होतात, एवढ्या फास्ट त्या वड्या होतात.
इतक्या पटकन.
आता मी तुम्हाला एक टेस्ट दाखवते ह्याची, की कसा बघायचा पाक झालाय की नाही. गॅस बारीक करायचा हां त्यावेळेला टेस्ट करताना, आणि असं हलवून अख्खं असं हलकंसं त्याच्यावर घ्यायचं, लावून घ्यायचं ताटलीवर, उचलून बघायचं. हे गुंडाळलं जाते, मोडत नाहीये, म्हणजे अजून पाक व्हायचा आहे. हे परत ह्याच्यात टाकायचं, त्या गरम ह्याच्यात ते विरघळतं. असं एक दोनदा करून बघायला लागते टेस्ट, पण पाक झाल्यावर मात्र खूप फास्ट सगळं करायला लागतं. परत बघूया, रंग पुढे पुढे जायला लागला ना.
गुळाचा सुगंध पण छान आहे.
हो मग येतोच, घरभर पसरतो. आता हे मी उचलतीये. आता त्यातला हा पातळ भाग आहे ना, हा असा दडपून बघायचा, तो अजूनही मोडत नाहीये, वळतोय, म्हणजे अजून एक दोन चटके त्याला हवेत.
कलर पण बदलला ना?
कलर बदलतोच तो, पण मध्ये मध्ये टेस्ट करत राहायला लागतं, नाही तर एकदम पुढे जातो तो पाक. चला आता बघूया परत. पुन्हा गॅस बंदच करते. हे बघा आता अख्खं निघून आलं. तुमच्या लक्षात येतंय का मगाशी गुंडाळलं जात होतं.
हो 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 हो.
आता जर मी हा पातळ भाग मोडला तर आवाज येईल बघा. आला
हा हा.
कुडकन आवाज आला. हे झालेलं आहे.
हो हो.
आता हे फक्त परत ते त्याच्यात विरघळू द्यायचं. गॅस बंदच केलाय मी. आता लगेच कूट मिसळायचं त्याच्यात की थापायलाच घ्यायच्या लगेच. एकदम फास्टेस्ट करावं लागतं हे. आता इतकी फास्ट प्रोसिजर आहे, लक्षच द्या तुम्ही. आता असं चिकटवून ठेवायचं नाही हात, जस्ट टॅप करायचं, नाही तर भाजतं. आणि लगेच लाटायचं, जेवढं शक्य आहे तेवढं पातळ लाटायचं. आणि एका वेळेला एकाच वाटीच्या वड्या करायच्या, त्याच्यापेक्षा जास्त केल्या तर ते करेकरेपर्यंत गार होतं, म्हणून ते एका वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे. झालं की लगेच याला खुणा पाडायच्या. खुणा पाडायच्या म्हणजे लगेच वड्या नाही पाडायच्या, जस्ट खुणा करून घ्यायच्या त्याला, कारण त्या खुणा करायच्या संपे संपेपर्यंत गार होतं, शेवटच्या खुणा दाबून करायला लागतात. म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढ्या फास्ट त्याला खुणा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर एक 5 मिनिटं थांबायचं की वड्या निघतात लगेच. आणि ज्या खुणा केल्या आहेत ना त्या खुणेवर त्या मोडतात कुटकन.
हम्म.
हे बघा आता शेवटचं दाबावं लागतंय मला.
हम्म.
लक्षात येतंय का तुम्हाला किती पटकन त्या हे होतात. आता एक 5च मिनिटं आपण थांबू, कडेनी वडी सुटायला लागली की झाल्या वड्या. आता आपण हळूच कडेकडेनी वड्या काढायला बघू. त्या अशा बरोबर त्या लाईनवर निघतात आणि त्या अशा रेघेवर बरोबर मोडतात. मधल्या वड्या काढायला जरा अवघड झालं समजा तर जरा सुरीने असं त्याला बाजूला करून घ्यायचं, निघतातच थोड्या वेळाने. घाई असेल तुम्हाला तर असं जरा.
सो या tilgulachya vadya तयार आहेत. एकदम पातळ अशा ह्या वड्या आहेत. तुम्ही बघू शकता, अशा पटकन तुटतात मस्त. म्हणजे बघतानाच ते इतकं छान वाटलं. गुळाचा पाक कसा करावा याची इतकी छान टिप तू दिली आहेस की तो पाक कसा तयार बघायचा, ही सगळ्यात महत्वाची टिप आहे.
बघायचा.
कारण मला स्वतःला वड्या करताना खूप भीती वाटत राहते की तो पाक कसा होईल, काय होईल. त्यामुळे ही टिप खूप महत्वाची आहे. सो अशा ह्या ताईने वड्या केल्या आहेत, खाऊन पाहते.
कुरकुरीत.
कुरकुरीत, खुसखुशीत आणि चविष्ट अशा वड्या आहेत. म्हणजे कुरकुरीत लागतात पण टणक नाही लागत
हा, चिवट नाही आहेत
आणि चिवट नाही आहेत तेच. मस्त या वड्या आहेत. ताई, thank you so much.
Welcome.
तू अशा उत्तमोत्तम रेसिपीज आपल्या चॅनलवर दाखवतेस, छान टिप्स देतेस, त्याबद्दल. तू या वड्यांविषयी काय सांगशील? म्हणजे आत्यांनी या शिकवल्या, पण त्याच्यात तू कसं इम्प्रुव्हमेंट केलंस किंवा काही?
हो. काही नाही, मी रेग्युलरली ह्या वड्या करते आणि जो येईल त्याला ह्या वड्या अगदी खूप आवडतात. सगळे अगदी आवडीने खातात. त्यामुळे मलाही उत्साह येतो करायचा. आणि मुख्य म्हणजे अजिबात वेळ लागत नाही.
हो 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 हो
घरात जर सगळं साहित्य असेल तर खरोखरच 5 मिनिटात वड्या होतात.
हो हो फक्त पाक जमून यायला लागतो म्हणजे आता.
हो हो, ते तर आता सवयीने ते काही अवघड नाही वाटत.
हो हो
तुम्हाला पण जमेल, असं खूप काही त्याच्यात क्लिष्ट काही नाही आहे.
हो,
तू पण करून बघ आणि मला कळव नक्की.
नक्की नक्की. सो तुम्ही ही अशी रेसिपी नक्की करून पहा. तुम्ही जर नवशिके असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ खूपच फायद्याचा होईल, कारण रेवतीताईंनी पाक कसा करावा याची इतकी छान टिप दिली आहे याच्यामध्ये. तो तुम्ही नक्की करून पहा आणि ही संक्रांतस्पेशल करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.